नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या शेळीपालन, गाई म्हशी पालन, कुक्कुटपालन, तलंगा पालन या घटकाबाबतच्या अनुदान योजनेचे ऑनलाईन अर्ज सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या चालू वर्षाकरिता स्वीकारणे सुरू झालेले आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे सादर करावा याबाबत माहिती आधारित व्हिडिओ पाहण्याकरिता वर दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. अर्ज करण्याची अंतिम तारीख अकरा जानेवारी दोन हजार तेवीस ही आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या वर्षामध्ये ज्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेले होते त्या अर्जदारांची अंतिम लाभार्थ्यांची यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपले नाव यादीमध्ये आहे का हे कशा प्रकारे पाहायचे, तसेच यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, यादी डाउनलोड करण्याकरिता या ठिकाणी तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. मित्रांनो, क्रोम ब्राउझरमध्ये ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन होत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय तुम्हाला दिसून येईल. त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओपन झालेली दिसून येईल. मित्रांनो, जिल्ह्यावाईज पी डी एफ याद्या मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्या याद्या तुम्हाला डाउनलोड करायच्या असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तुम्ही त्या याद्या पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तसेच मित्रांनो, या वेबसाईटमधील यादी डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती डायरेक्ट लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डायरेक्ट यादी डाउनलोड करण्याच्या पेजवरती सुद्धा जाऊ शकता. तुम्हाला वेबसाईट ओपन करून यादी डाउनलोड करायची असेल तर अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डॅशबोर्ड म्हणून हा पर्याय तुम्हाला दिसून येईल. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डॅशबोर्ड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, त्यानंतर राज्यस्तरीय योजना एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, त्यानंतर जिल्हास्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, त्यानंतर जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, त्यानंतर जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप करणे, त्यानंतर जिल्हास्तरीय योजना एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे, अशा प्रकारे विविध अनुदान घटक या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्ही ज्या अनुदान घटकाकरिता ऑनलाईन अर्ज सादर केलेला होता त्या अनुदान घटकावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे या घटकावरती या ठिकाणी क्लिक करूयात.
या घटकावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जिल्ह्यावाईज यादी डाउनलोड करण्याचं पेज तुम्हाला ओपन झालेलं दिसून येईल. मित्रांनो, या पेजचीच लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करण्याकरिता मी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जिल्ह्यांचे नावं दिसून येतील. त्यानंतर योजनेच्या घटकाचं नाव तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर शेवटी तुम्हाला या ठिकाणी लाभार्थ्यांच्या अंतिम याद्या डाउनलोड करण्याचा पर्याय या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यामधील आहात तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी जिल्ह्याच्या कॉलममध्ये तुम्हाला शोधायचा आहे आणि त्यासमोर या ठिकाणी यादी येथे पहा हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये लाभार्थ्यांच्या अंतिम निवडीच्या याद्या या जिल्ह्यांतर्गत तालुक्या वाईज तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी तुम्हाला लाभार्थ्यांचे नावं दिसून येतील. तसेच या ठिकाणी तुम्हाला तुमच्या तालुका दिसून येईल, जिल्ह्यांतर्गत तालुका या ठिकाणी दिसून येईल. जसं की या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यातील औरंगाबाद तालुका या ठिकाणी या यादीमध्ये पहिले दिलेला आहे. तसेच आता या यादीला खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दुसरा तालुका या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यातला दिसून येत आहे. अशा प्रकारे खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला जिल्ह्यातली तुमच्या संपूर्ण तालुक्यांची यादी या ठिकाणी पाहायला मिळेल. तुम्ही सर्वप्रथम तुमचा तालुका हा शोधायचा आहे आणि तालुक्याअंतर्गत मग नंतर आतमध्ये तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी शोधू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये पशुसंवर्धन विभागाच्या अनुदान घटकाकरिता अर्ज सादर केलेला असेल तर लाभार्थ्यांच्या अंतिम याद्या या प्रसिद्ध झालेल्या असून या व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे तुम्ही याद्या डाउनलोड करू शकता. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट जिल्ह्यावाईज याद्यासुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येतात.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.